सुधाकर गणपत जोशी, मुक्काम पोस्ट वाटद, तालुका जिल्हा रत्नागिरी. मला आमचे लक्ष्मण आगरे त्यांनी इथे आणलं होतं.
बर.
मला मूळव्याधीची गाठ होती मोठी.
काय जी?
मूळव्याधीची गाठ होती.
बर.
तुमचा आशीर्वाद घेतला, आता ही पाचवी वारी आहे, ते पूर्ण बरी झाली. आणि दुसरा अनुभव आहे, तुम्ही गणपतीपुळेमध्ये आला होता तीन महिन्यापूर्वी, तो माझ्या घशाजवळ खूप दुखत होतं, म्हणजे नाव्याकडे दाढी करायला बसलो तरी ठसका यायचा आणि अं, डोळ्यातून पाणी यायचं. ते पूर्ण आज बरं झालंय. आणि मला आर्थिक अडचण खूप आहे, ते तुमच्या आशीर्वादाने पुढे पुढे निघतीलच. आणि माझी मुलगी नांदेडला होती नीटच्या परीक्षेला, तुमचा आशीर्वाद घेतला होता फोनवर परीक्षेच्या दिवशी, तुम्ही म्हणालात आशीर्वाद आहे, तर तिला चारशे अठरा गुण पडले. तिला बी एच एम एसला ॲडमिशन मिळतंय, पण आम्ही ते घेत नाही, पुनर् हे अ, करतोय, गॅप ड्रॉप घेतोय. तुमचा आशीर्वाद घ्या घेण्यासाठी तिला घेऊन आलोय, तर तिला एम्समध्ये ॲडमिशन मिळेल या दृष्टीने तिची तयारी आहे, तर तुमचा आशीर्वाद महत्वाचा आहे.
मिळून जाईल, माझा आशीर्वाद आहे. काका सांगताय की मुळव्याध आणि गा- अं, काय माने घशामध्ये त्रास होत होता आणि काहीच नाही, फक्त स्पर्श केला आणि सगळे आजार नाहीसे होऊन गेले.
घशात.
हा त्यांचा अनुभव आहे. टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करूया.